जसं की टायटल बघितलं असेल तुम्ही, आशिया चषक आपल्या आजच्या लेक्चरचा टॉपिक आहे. तर आपण आशिया कप जो चर्चेत आहे सध्या, जो दुबईमध्ये झाला किंवा युनायटेड अरब अमिरात येथे झाला आणि त्यात भारताने पाकिस्तानवर दणदणीत विजय मिळवून नवव्यांदा एशिया कपवर आपलं नाव कोरलेले, तर हे आपल्याला माहिती आहे. तर आपण आज आशिया कप बद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. मी हर्षल खैरनार, युनिव्हर्सल फाउंडेशनच्या युट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर चला सुरुवात करू आपण की एशिया कपची सुरुवात कुठून झाली होती. त्याच्यानंतर आपण सर्व गोष्टी ज्या आपल्या एक्झामसाठी, कोणती पण एक्झाम असू द्या, सरळ सेवेपासून तर UPSC पर्यंत जेवढ्या पण एक्झाम असतील त्याच्याशी रिलेटेड आपण जे जे एशिया कपची आपल्याला माहिती असायला हवं त्या सर्व गोष्टी आपण आजच्या या लेक्चरमध्ये बघणार आहे. तर बघा, सुरुवात जी झालेली आहे ती आशिया चषकाची ही 1983 पासून झालेली आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. सर्वात आधी 1983 मध्ये एशिया चषक खेळवला गेला होता. ज्यावेळेस एशिया कपची सुरुवात झाली होती त्यावेळेस हा 50 ओव्हर्स फॉर्मॅटमध्ये म्हणजे वन डे फॉर्मॅटमध्ये हा खेळवला जात होता. परंतु 2016 पासून याचा जो टाईप हा 2020 फॉर्मॅटमध्ये कन्व्हर्ट करण्यात आला होता. कारण की अधिक रोमांचक व्हावा, जसं की वन डे फॉर्मॅटला जास्त वेळ जात होता, त्याच्यामुळे त्याच्यापासून जे प्रेक्षक वर्ग होता हा दुरावत जात होता, म्हणून आपण 2020 हा फॉर्मॅट आणला होता. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तर बघा, 1983चं जे वर्ष होतं हे या आशिया चषक सुरू होण्याचं वर्ष म्हणून समजलं जातं. त्यात जी स्पर्धा आहे ही एशियन Cricket काउन्सिल ही आयोजित करत असतं आणि ही जो चषक आहे हा दरवर्षी खेळवला जात असतो. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बघा, पहिला 1984 मध्ये शारजा येथे झाला होता. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. शारजा हे शहर जे ते युनायटेड अरब अमिरात या देशात आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. खेळाचा प्रकार दोन प्रकारे हा खेळ खेळवला जात होता, चषक खेळवला जात होता. याच्या आधी 2016च्या आधी हा वन डे फॉर्मॅटमध्ये होता, परंतु त्यानंतर जो हा चषक आहे हा 2020 फॉर्मॅटमध्ये खेळवला जातो. ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. तर याचा उद्देश काय आहे नेमका? तर बघा, जे पण आशियातील Cricket खेळणारे देश आहेत यांच्यामध्ये Cricket बद्दल हे करणं की Cricket चा प्रसार करणं हा मुख्य उद्देश आहे आणि तसंच स्पर्धात्मक भावना यांच्यामध्ये निर्माण करणं हा पण याचा दुहेरी उद्देश आहे. तर या एक गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायची. तर बघू आपण की नेमकं कसा इतिहास आहे एशिया कपचा. तर बघा, सहभागी देश कोणकोणते राहतात ही एक गोष्ट आपण आता बघू की नेमके सहभागी देश कोणकोणते. ठीक आहे, तर चेक करू आपण. बघा, भारत, पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश आणि अफगाणिस्तान हे पाच देश आपल्याला लक्षात ठेवायचे. का? कारण की आपण जर बघू जसं की इंटरनॅशनल आपलं Cricket काउन्सिल आहे त्याला आपण ICC ह्या नाव म्हणतो, बरोबर आहे. तर ICC चे हे जे 5 देश आहे हे फुल मेंबर स्टेट आहे. दोन प्रकारचे मेंबर्स असतात, एक असोसिएट मेंबर्स असतात आणि एक फुल टाइम मेंबर्स असतात. तर हे जे पाचही स्टेट कंट्रीज आहेत ह्या फुल टाइम मेंबर आहेत ICCच्या, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर यांची जर आपण बघा, ICC दर महिन्याला एक रँकिंग डिक्लेअर करत असते, त्यामध्ये ते टेस्टमध्ये कसोटी Cricket मध्ये कोणता कंट्री कितव्या रँकिंगला आहे, त्याच्यानंतर वन डे मध्ये कोणती कंट्री कितव्या रँकिंगला आहे, तसंच 2020 मध्ये कोणती कंट्री कितव्या रँकला आहे, या सर्व गोष्टी ICC जाहीर करत असतं महिन्याच्या एंडिंगला, बरोबर आहे. तर ह्या ज्या पाचही कंट्री आहेत ना मित्रांनो, या नेहमी टॉपला असतात. टॉपला म्हणजे इन the sense मला म्हणायचं की टॉप 10 मध्ये असतात, बरोबर आहे. तर ह्या ऑटोमॅटिकली एशिया चषक आहे याच्यात पार्टिसिपेट करत असतात. त्याच्यामुळे आपल्याला हे 5 नावं लक्षात ठेवायचे नाहीये. आपण जे लक्षात ठेवणार आहे कधी कधी जे लिहिलेले आहे तर हे काय आहे की हे असोसिएट मेंबर्स आहे, तसेच हे टॉप 10 मध्ये राहत नाही मोस्ट ऑफ the time, ठीक आहे. नाहीतर तुम्ही उद्या म्हणणार की एखादा जर नेपाळ जर सपोज टॉप 10 मध्ये आलं तर तुम्ही मला म्हणणार की तुम्ही असं सांगितलं होतं की टॉप 10 मध्ये राहत नाही, तर मी एक्सेप्शन नाही सांगत आहे. तर जनरली आपल्याला ऑस्ट्रेलिया झालं, वेस्ट इंडिज झालं, इंग्लंड झालं, साऊथ आफ्रिका झालं, हे टीम्स आपल्याला टॉप 10 मध्ये दिसतात, हे टीम दिसत नाही. त्याच्यामुळे या वेगवेगळ्या टीम दरवर्षी येत असतात. त्यामध्ये बघा कोणकोणते आहेत, UAE एक, हाँगकाँग एक आहे, नेपाळ आणि ओमान. सध्या ह्या होत्या म्हणून ह्या इथं घेतलेल्या आहेत. त्यात आपण बघू की नेपाळ ह्या वर्षी पार्टिसिपेट नव्हता, या वर्षी फक्त 8 संघ होते. तर हे 5 तर आपल्या लक्षात राहणार आहेत, भारत, पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश आणि अफगाणिस्तान. म्हणजे आपल्या जेवढे पण बॉर्डरिंग स्टेट आहे, भारताच्या आजूबाजूचे जेवढ्या बॉर्डर आहे, इकडे आपण पश्चिमेकडे गेलो पाकिस्तान पण आहे, त्याच्यानंतर फक्त इथे चायना नाहीये आणि दुसरा अजून एक देश आहे, ठीक आहे. तर आपण मोस्ट ऑफ the Myanmar आणि भूतान हे देश नाही मला हे सांगायचे, परंतु ज्या बाकीचे बॉर्डरिंग स्टेट आहे तर हे सर्व एशियन Cricket काउन्सिल किंवा आशिया चषकात भाग घेणारे देश आहेत. तर लक्षात ही गोष्ट ठेवायची आपल्याला. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट सांगेल मी की UAE ने हा जो कप होता एशिया कप हा होस्ट केला. होस्ट म्हणजे की जो देश या चषकाची मेजवानी करत होता किंवा जो ज्याच्या घरचे मैदान होते त्याला आपण काय म्हणतो, होस्ट नेशन, ही कन्सेप्ट आपल्याला माहित असेल. तो ऑटोमॅटिकली ह्या स्पर्धेत भाग घेत असतो. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. आणि जे उरलेले संघ होते म्हणजे हाँगकाँग आणि ओमान हे संघ क्वालिफायर्स मधून इथं आलेले होते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. आणि त्याच क्वालिफायर्स मध्ये नेपाळ हा संघ क्वालिफाय झाला आणि म्हणून या स्पर्धेत त्याने भाग घेतलेला नाही. याच्या आधीची जी स्पर्धा झाली होती या स्पर्धेमध्ये नेपाळने भाग घेतला होता, ही पण गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. नंतर पुढे बघू आपण की सर्वात जास्त वेळा हा चषक कोणी जिंकलेला, तर बाय ऑब्वियस तुम्हाला तर माहिती राहणार की हा सर्वात जास्त वेळेस भारताने जिंकलेला आहे. तर किती वेळेस, तर 9 वेळेस. जे 28 सप्टेंबरला पाकिस्तानला आपण धुवा हे करून विजय मिळवलेला आहे, तो आपला 9वा विजय आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची. म्हणजेच आपण 9 वेळेस आशिया चषक जिंकलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्यानंतर श्रीलंका आहे, त्यांनी 6 वेळेस हा चषक जिंकलेला आहे. त्याच्यानंतर पाकिस्तानने फक्त 2 वेळेस हा चषक जिंकलेला आहे. नंतर आपला एक स्टेट आपल्याला लक्षात ठेवा, म्हणजे एक देश, स्टेट म्हणजे इन the sense मला देश म्हणायचे, तर तो देश कोणता आहे, तर बांगलादेश. एक नाव लक्षात ठेवायचं आपल्याला, बांगलादेश. ठीक आहे. बांगलादेशने हा कप कधीही जिंकलेला नाहीये, परंतु ते 2 वेळेस फायनल मध्ये गेलेले आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, म्हणजे की अंतिम सामना त्यांनी लढलेला आहे, म्हणजे खेळलेले आहे, परंतु त्यांनी जिंकलेले नाही. ठीक आहे. तर 0 वेळा त्यांनी हे विजेतेपद जिंकलेले आहे. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तर आपण लक्षात ठेवतो सर्वाधिक वेळा कोणी जिंकलेले, तर भारताने. तर हे आपल्याला माहिती आहे. तर हा एक प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, की भारताने किती वेळेस आशिया चषक जिंकलेला आहे, तर 9 वेळेस. हा आकडा लक्षात ठेवायचा आपल्याला. ठीक आहे. नंतर चला आता बघू की या आशिया कप मध्ये काय काय झालं. बघा, आशिया एकमेव खंड असं आहे की त्या खंडामध्ये अशी एक स्पर्धा खेळवली जाते, जसे की बाकीच्या खंडांमध्ये आपल्याला अशा स्पर्धा दिसत नाही. तुम्ही असं कुठे ऐकलं नसेल की ऑस्ट्रेलिया कप, त्याच्यानंतर आफ्रिका कप, दक्षिण अमेरिका कप किंवा उत्तर अमेरिका कप किंवा युरोप कप असं ऐकलं नसेल, कारण की तिथले जे देश आहे तेवढे Cricket खेळत नाही. जर आपण आफ्रिका खंड बघितला तर फक्त एक फुल टाइम मेंबर ICCचा जो आहे तो दक्षिण आफ्रिका आहे. त्याच्यानंतर तिकडे वेस्ट इंडिज बेटेज आहे. त्याच्यानंतर तिकडे आपण बघणार आहे जसं की दक्षिण आफ्रिकेतला आपल्याला एखादा पण असा कंट्री दिसत नाही की जे डॉमिनंट आहे Cricket खेळण्यात, बरोबर आहे. त्याच्यामुळे आपल्याला ही स्पर्धा फक्त आशिया खंडातच दिसते. तर ती एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. जसं की मी आधी तुम्हाला लेक्चरच्या सुरुवातीला सांगितलं की आधी ही स्पर्धा ODI फॉर्मॅटमध्ये खेळवली जात होती, परंतु 2016 नंतर ही स्पर्धा 2020 या फॉर्मॅटमध्ये खेळवली जाते, म्हणजे 20 ओव्हरच्या फॉर्मॅटमध्ये. ठीक आहे, त्यालाच आपण 2020 म्हणतो. आधी 50-50 ओव्हर मध्ये होतं. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. 2016 पासून हे पण लक्षात ठेवायचं की 2020 फॉर्मॅट हा कधीपासून एशिया चषक मध्ये आलाय, तर 2016 पासून आलाय. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बाय ऑब्वियस तुम्हाला हे माहिती आहे की भारत पाकिस्तान मध्ये भारत पाकिस्तान ह्या मॅच मुळे या स्पर्धेला अधिक महत्व येतं. जसं की आपण या स्पर्धेत बघितलं की मागचे 3 संडे सलग आपण पाकिस्तानला हरवत आलेलो आहे. आपण बघितलं असेल की 3-0 ने आपण त्यांचा पराभव केलेला आपल्याला दिसतोय. जे 3 मॅच झाल्या या एशिया चषक 2025 मध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये, आणि पाकिस्तानला आपण तिघच्या तिघ मॅचेस मध्ये हरवलेले आहे. ही पण गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बघा सध्या कुठे झालेली 2020 फॉर्मॅट मध्ये झाली ती स्पर्धा जी झाली ती अबुधाबी आणि दुबई या दोन मैदानांवर खेळवली गेली. आणि हे जे दोन मैदान आहेत हे UAE मध्ये, UAE काय, युनायटेड अरब अमिरात किंवा त्यालाच आपण संयुक्त अरब अमिरात असं म्हणतो. तर इथं ही स्पर्धा खेळवली गेली. कालावधी बघा स्पर्धेचा काय होता, 9 सप्टेंबर 2025 पासून तर 28 सप्टेंबर 2025 या कालावधीत ही खेळवली. या दिवशी फायनल होती, बरोबर आहे, या संडेला.
हे पण आपल्याला माहित असलं पाहिजे. ठीक आहे, तर स्पर्धेचा कालावधी हा आहे. त्याच्यानंतर पुढे बघू आपण या एशिया कप मध्ये किती संघ होते आणि कोणकोणते होते. तर मी तुम्हाला 5 तर लक्षात ठेवायला लावले की आपले बॉर्डरिंग स्टेट लक्षात ठेवायचे. पाकिस्तान पासून सुरुवात करायची, पाकिस्तान एक आहे, अफगाणिस्तान, ठीक आहे, त्याच्यानंतर बांगलादेश, श्रीलंका 4 झाले, ठीक आहे, 4 आणि भारत एक 5, ठीक आहे, हे 5 देश. आणि 3 मध्ये मी एक UAE सांगितलं की UAE मध्ये ही स्पर्धा आयोजित झालेली होती, त्याच्यामुळे UAE by choice या स्पर्धेत भाग घेणार होता. ठीक आहे, होस्ट नेशन होते ते. त्याच्यानंतर हे 2 संघ जे होते यांनी क्वालिफायर्स खेळून एशिया चषकामध्ये भाग घेतला होता. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. म्हणजे एकूण 8 संघ या स्पर्धेत भाग घेतला होता, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपल्याला फॅक्च्युअल प्रश्न येऊ शकतो की एशिया चषक या स्पर्धेत एकूण किती संघांनी भाग घेतला, तर आपल्याला आन्सर आला पाहिजे की एकूण 8 संघांनी भाग घेतला होता. ज्यावेळेस पहिल्यांदा टेस्ट चॅम्पियनशिप झाली होती त्यावेळेस UPSC ने त्याच्यावर प्रश्न विचारलेला होता. तसंच आता चर्चेत खूप आहे एशिया कप, त्याच्यामुळे आपल्याला माहिती पाहिजे येणाऱ्या सरळ सेवा असो किंवा वेगवेगळ्या भरती असो, कंबाईन असो, ग्रुप बी, ग्रुप सी, तसंच MPSC ची राज्यसेवा ऑलरेडी पेपर डिझाईन झाला असेल, पण लक्षात ठेवायचंय आपण की कोणकोणते संघ होते. तर 8 संघ होते, त्यांचे नाव पण मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यानंतर बघा या स्पर्धेत नेमकं काय झालं होतं. बघा 8 संघ होते एकूण, त्यांचे 2 गट करण्यात आले होते, एक 4 संघ एका गटात आणि दुसऱ्या गटात 4 संघ होते, बरोबर आहे. त्याच्यात आपण बघितलं असेल की भारत होता, पाकिस्तान एका गटात होता, त्याच्यानंतर ओमान आणि UAE हे 4 संघ एका गटात होते. हे प्रत्येकी एक एक मॅच खेळणार होते. तसंच ग्रुप दुसरा होता किंवा जो गट दुसरा होता त्याच्यात पण 4 संघ होते. त्या 4 संघांमध्ये अफगाणिस्तान होता, बांगलादेश होता, श्रीलंका होता आणि एक हाँगकाँग, हे 4 देश होते, बरोबर आहे. तर ह्या 4-4 देशांमध्ये प्रत्येकी एक एक सामना त्यांच्या गटांमध्ये खेळवला गेलेला होता आणि जे टॉपला 2 राहणार होते हे सुपर 4 मध्ये जाणार होते. म्हणजे बघा 4-4चे 2 गट केले, यांच्यामधून 2 आणि यांच्यामधून 2, म्हणजे ग्रुप स्टेजला हे 2 ग्रुप होते, बरोबर आहे. या ग्रुप मधून काय होणार होतं, जे टॉपला 2 कंट्रीज राहणार होते, जे 2 देश, ठीक आहे, ते डायरेक्ट तुमचे सुपर 4 मध्ये जाणार होते, बरोबर, सुपर 4. मग ह्या एक गट होता त्यामध्ये भारत आणि पाकिस्तान हे सुपर 4 मध्ये गेले आणि दुसरा जो गट होता त्या गटामधून बांगलादेश आणि श्रीलंका हे दोघं संघ तिथे गेले होते, बरोबर आहे. म्हणजे हे 2 आणि हे 2 मिळून सुपर 4 झालेला होता. आणि इथं सेमी फायनल किंवा क्वार्टर फायनल अशी कन्सेप्ट नव्हती, इथं डायरेक्ट सुपर 4 खेळवले गेले आणि ज्या टॉपला 2 कंट्रीज राहणार होत्या त्यांच्यामध्ये अंतिम लढत होणार होती, जी 28 सप्टेंबरला खेळवली गेली होती. याचाच अर्थ असा की सुपर 4चा जे सामने झाले होते की सुपर 4 मध्ये जे 4 टीमा होत्या, 1 2 3 4, यांनी एकमेकांमध्ये एक एक सामना खेळायचा होता, बरोबर आहे. आणि जे टॉपला 2 राहणार होते, म्हणजे जे 2 संघ टॉपला राहणार होते त्यांच्यामध्ये फायनल खेळवली जाणार होती. तर टॉपला ऑब्वियस इंडिया एक पण मॅच हरला नव्हता, तर इंडिया टॉपला होता आणि पाकिस्तान सेकंडला होता, बरोबर आहे. तर यांच्या दोघांमध्ये इंडिया आणि पाकिस्तानमध्ये अंतिम सामना झाला आणि त्या सामन्यामध्ये आपण ठीक आहे, पाकिस्तानवर 5 विकेट्सने विजय मिळवलेला आहे हे आपल्याला माहितच असेल. ठीक आहे, तर बघू आपण कुठे कुठे झालं. तर मी सांगितलं तुम्हाला दुबई आणि अबुधाबी या दोन मैदानांवर हे सामने सर्व खेळवण्यात आलेले होते आणि जो फायनल झाली ती दुबईच्या मैदानावर झाली, ही पण गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा 5 विकेट्सने भारताने पाकिस्तानला हरवलं होतं आणि 9व्यांदा हरवलं होतं. ठीक आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपण हे ट्रॉफीचं सेलिब्रेशन पण केलं होतं. आपण शेवटी बघितलं असेल की ट्रॉफी आपण त्या पाकिस्तानच्या मंत्रीकडून किंवा जो ACCचा चेअरमॅन आहे त्याच्याकडून घेतली नाही. त्यावेळेस सूर्यकुमार यादव याने जी ट्रॉफी आणलेली होती, ठीक आहे, आणि ती ट्रॉफीचं सेलिब्रेशन ज्यावेळेस आपण चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली होती, ठीक आहे, त्यावेळेस जसं आपण सेलिब्रेशन केलं त्याच प्रकारे एक व्हर्च्युअल सेलिब्रेशन इथं केलेलं होतं, जे या पिक्चरमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केला. तर एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायचे. त्याच्यातच सामनावीरचा जो पुरस्कार होता तो तिलक वर्माला देण्यात आला होता, कारण तिलक वर्माने त्या सामन्यामध्ये एक उत्कृष्ट फलंदाजी जसं विराट कोहली या आधी करत होता तशी फलंदाजी तिलक वर्मा यांनी केली होती. ठीक आहे, आणि जे प्लेअर ऑफ the टुर्नामेंटचा जो पुरस्कार होता तो अभिषेक शर्माला देण्यात आला होता. त्यामध्ये त्या पुरस्काराचं हे म्हणून त्यांना कार गिफ्ट करण्यात आली होती. तर एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात ठेवायच्या आहेत. तर असेच जे चर्चेतले घटक आहेत ते आपण डेली बघत जाणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या युनिव्हर्सल फाउंडेशनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटू उद्या.